भीमाशंकर महादेव मंदिर साक्री येथे कावड यात्रेचे व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. जनराज्य न्यूज नेटवर्क साक्री. धुळे जिल्ह्यातील साक्री येथे अखंड 14 वर्षापासून चालत आलेले कावड पदयात्राचे महान तपस्वी कळंबीर मठाधिपती महंत योगाचार्य दीनानाथजी बाबाजी यांच्या हस्ते शनी अमावस्यानिमित्त कावड पदयात्रेचा आयोजन साक्री येथे करण्यात आले. याप्रसंगी साक्री शहरातील सर्व शिवभक्तांनी या कावड यात्रेत सहभागी होऊन ही कावड यात्रा यशस्वीरित्या संपन्न झाली. तसेच या कावड यात्रेत नाशिक, मालेगाव, धुळे असे समस्त पंचक्रोशीतील शिवभक्त या कावड यात्रेत सहभागी झाले व सदर यात्रा ही शनी अमावस्या निमित्त श्री क्षेत्र भीमाशंकर महादेव मंदिर येथून पदयात्रा काढण्यात आली. तसेच कळंबीर येथे कावड यात्राचे सांगता करण्यात आली. साक्री येथील राममंदिरमध्ये गुरु गोरक्षनाथ नाथ भक्त हेमंत गौरीशंकर गुप्ता यांच्यातर्फे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. भाविकांनी मोठ्या संख्येने महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी हजारोच्या संख्येने शिवभक्त उपस्थित होते.
मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
पिंपळवरे भीमाशंकर ते गुरु गोरखनाथ मंदिर कळंबीरपर्यंत इथं चालत असलेली ही कावड पदयात्रा आणि ही कावड पदयात्रा रात्री नागेला मुक्काम, आता दुपारचं जेवण आपलं साक्री येथील नाथ भक्त हेमंत गौरीशंकर गुप्ता यांनी आज भोजनाचा कार्यक्रम ठेवला होता. इथून ही कावड पदयात्रा गुरु गोरक्षनाथ मंदिर कळंबीर येथे जाणार आहे. गेल्या महिन्यापासून ही कावड पदयात्रा चालू होती. हे 14वं वर्ष होतं आणि सर्व तरुणांचा सहभाग असतो. गावोगावाचे मुलं असतात. धुळे येथील, मालेगाव येथील, नाशिक येथील, दोंडाईचा, बळसाना येथील सर्व नाथ भक्तांचा उपस्थिती या कार्यक्रमामध्ये असते.
तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.